परतू बोलवते बा तुला.
येतो ना? काय रे?
काय नाही, काय नाही, काय नाही,
अरे बाबा, पहिला दिवस आहे, नंतर
काय नाही.
काय नाही, काय नाही.
खांद्यावर घेऊन फिरू तिला.
हा, काय
काय आली आली परतू आली.
हा.
परतू कुठे आले?
परतू आली.
परतू कुठे गेले? कुठे गेले?
काय?
परतूला बोलो, परतूला बोलो,
काल्या कुठे आहे?
कुठे गेले परतू?
काल्या,
परतूला बोलो.
गेले कुठं?
तुझं नाव काय? काल्या का?
काय नाव आहे तुझं?
कालू,
कालू का? कालू का? काय रे?
नाव काय तुझं? कालू.
हो, कालू नाव कोणी ठेवलाय तुझा?
हा.
काय रे? हो,
काकू कुठे
काकू कुठे? काकू
काय?
आज काकू नाही आली ना तुला भेटायला?
काकू
आलेली? हा, कुठे?
आली होती का?
काय?
काय?
आपल्याला सगळ्या मराठी पाट्या लावायच्या आहेत. हो ना?
सगळे मराठीत लागल्या पाहिजेत ना?
सगळीकडं सगळे महाराष्ट्रात मराठी बोलले पाहिजेत. हो ना? हा,
हिंदी पाट्या काढायला सांगायच्या का?
त्याच्यासाठी दादा आलेत तुला सांगायला. तू सांगशील ना सगळ्यांना मराठी पाट्या लावायला? हा.
हे मित्र आहेत का दोघ जण?
हो. हा, कुठे गेले
काका.
काका? कुठे?
येतो का ठाण्याला? येतो का ठाण्याला? येतो
कालू, कालू,
काळू? ठाण्याला येतो का?
कालू.
येतो फिरायला? येतो माझ्याबरोबर? अरे तुझ्या मारू नको.
का, का, कालू, ए कालू इकडे.
कालू येतो फिरायला? कालूनी सुपारी घेतली वाटतं माझी. अरे.
नाही. काय?
कालू.
कालू.
काळू भाऊ
तुझं नाव कालू माहिती आहे.
हट. कालू यांना यांना पण घे ना कॅमेऱ्यात. मागे ना शशी, शशी, शशी इकडे मागे ना.
अरे कोणाला तुझं
कुठे आहे काळू? अं, म्हातारा का खोकतो बघा, म्हणजे खोकताना बरोबर तो कोपऱ्यात जातो बरोबर.
तुम्ही यांना पण घ्या ना कॅमेऱ्यात. इकडे मागे या ना, मागे या तुम्ही सगळे.
हम्म.
मागे या.